राष्ट्रपतींच्या हस्ते विश्वशांती बुद्ध विहाराचे उद्घाटन, राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री उपस्थित. गृहमंत्री जबाबदाऱ्यांची पूर्तता करत नाहीत, शरद पवारांचा फडणवीसांवर आरोप. मुख्यमंत्रीपदाचा आग्रह आत्ताच धरण्यात अर्थ नाही, शरद पवारांचा उद्धवना टोला. एसटी कर्मचाऱ्यांचं दुसऱ्या दिवशीही आंदोलन, पगारवाढ मिळेपर्यंत कर्मचारी आंदोलनावर ठाम, सरकार खासगी चालक पाचारण करण्याच्या तयारीत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे एसटी संघटनांशी बोलणार, बुधवारच्या बैठकीत तोडगा निघणार का याकडे लक्ष.